तर लय भेटायची इच्छा होती आणि सांगायचं पण होतं मला नवरदेवाला कानात हळूच की आम्ही कुठं चाललोय, कोणी आम्हाला बोलवलं नाही.
पाणीपुरी पाणीपुरी.
चला पाणीपुरी यांनी
टेस्ट तर करूया पिझ्झा एवढ्या लांबून आलो.
टेस्ट करतो फ्रीचं कसं लागतं. सो गाईज, तर आता आम्ही फ्रीमध्ये आलोय जेवायला, बिन बुलाये मेहमान.
आम्ही बिनबुलाए मेहमान आहे.
सो गाईज, तर आता आम्ही फ्रीमध्ये आलोय जेवायला, बिन बुलाये मेहमान.
आम्ही बिनबुलाए मेहमान आहे.
आणि गाईज मेन म्हणजे वाटते काय आम्हाला सगळेच ओळखायला लागले.
आणि मेन म्हणजे यांचे फॅन्स खूप भेटले आणि आम्हाला माहिती नाही कोणाचं लग्न आहे.
ए राज इकडे तू
लग्न आहे.
आम्ही 5 जण आलो आता आणि आम्ही मोठ्यात नाही बोलू शकत, कारण कसं आहे ना, आम्ही आता बिनबुलाए मेहमान आहे म्हणून.
हा, त्यामुळे
सो Vlog शेवटपर्यंत बघा आणि आमचा टार्गेट आहे की मस्तपैकी जेवून जायचं. आणि आम्ही कोणालाच ओळखत नाही, सगळे आम्हाला ओळखतात.
पहिली टेस्ट. Thank you. तर गाईज आता आम्ही स्वीट खायला आलोय. स्वीट करतो फ्रीचं कसं लागतं. मग काय नंबर लावले बघा कसे फवारे फुकटचं.
बघा, नंबर लावा लागेल.
इकडे घे. काय आले?
स्वीट बंद होता आम्हाला, स्वीट बंद आहे.
भूमेश कडे दे, भूमेश तू खायला का पिझ्झा? मी काय खात नाही. याने
एवढ्या लांबून आलो.
वाह, ध्यान से देखो ये दो चेहरे.
तुमचे शॉर्ट्स खूप पाहतात युट्यूबवर.
Thank you thank you. एक नंबर.
हाय, कॅमेरामॅन चांगला नाही.
मी खायला आले राजने आणलेला मंचुरियन पिझ्झा पण खायला आहे.
नूडल्स घेऊन येऊ?
हो भूमेश
नूडल्स लावता नूडल्स.
तर आता आम्ही काय खाणार? नूडल्स खाणार.
केलं केलं केलं.
तुझं ऍडजस्ट ठेव कॅमेरा.
पाणीपुरी पाणीपुरी.
चला पाणीपुरी.
केशवाचं
ए इकडं पाणीपुरी. गर्दी लय दिसते पाणीपुरीला.
भल्ला पापडी चाट.
तर गाईज आमचं
आजचा आमचा प्लॅन जो आहे तो सक्सेसफुल झालाय.
सक्सेसफुल झालं. आम्ही लग्नामध्ये काय रिसेप्शन आहे, रिसेप्शन मध्ये पण आलोय आम्ही.
रिसेप्शन आहे.
आणि आता स्वीट स्वीट बीट बीट सगळं खाल्लं, वरचं वरचं सगळं.
स्वीट खाल्लं. काय काय होतं स्वीट मध्ये? मंचुरियन, दही कलाकंद, राजभोग, राज कचोरी, दहीवडा,
कलाकार आहे राज आणि काय शेवटला काय खाल्लं? नूडल्स आणि पाणीपुरी.
पाणीपुरी आणि आता हे पाणी.
ते एवढं खाल्ले. पण आता आम्ही एवढ्यावर मन नाही भरलं, एवढ्यावर आमचं मन नाही भरलं.
मंचुरियन पण
आता आम्ही प्लेट घेणार आहे आणि जेवणार आहे आणि नंतर आम्ही स्टेजवर पण जाणार आहे.
आता जेवणार आहे.
कंटिन्यू बघा, जरा गाणी सुरू आहेत त्यामुळे तुम्हाला आवाज जरा हे होत असेल.
स्टेजवर जाऊन त्यांना शुभेच्छा पण देणार आहे. Thank you, तुम्ही आम्हाला जेवायला दिलं.
आणि आम्ही लिफाफा आणलाय तो पण देणार आहे. सो चला आहे ना. ॲक्च्युली हे प्लॅन आमचा एक वर्षापासून आहे. आमचे 5 जण, एक मेंबर नाही रोहिणी, बाकी आम्ही 5 जण तर आलोय, राज, भूमेश, शिव आणि अनन्या आणि मी. सो आमचा प्लॅन सक्सेसफुल झाले. आणि चला आता काय काय पुढे होते तुम्हाला बघा,
आणि हा आमचा पहिला एक्सपिरियन्स आहे बिन बुलाये मेहमान. आम्ही जेवून जातोय.
पुढे तुम्हाला बघायला मजा येणार आहे. आमची भीती काय काय गर्दी सगळी लोक बघायला, आम्हाला वाटतं की काय म्हणतात काय तुम्ही जावा इथून, कोण आहे तुम्ही.
<laughs>
पण चला बघूया, अजून तर कोण म्हणणार आहे. चला या. तो काय जर आता आम्ही प्लेट घेतल्यात आणि हे दोघं एकाच खाल्यात, तो आणि शिव एकाच जेवणार तुम्ही. चला जाऊया शिव.
चला
चला.
पुरी मी आगे तो चलो.
ठीक आहे पाच. तर वडा. तो गाईज तर आता आमचं जेवण झालं मस्तपैकी आणि आता आम्ही चाललोय हात धुवायला, पाणी प्यायला. आईस्क्रीम खायला गाईज आता. हो आला. सो आता आम्ही आईस्क्रीम खाल्लं.
या आईस्क्रीम खा खाते.
इकडे बघा, डबल डबल खाणं सुरू आहे. राज तू खा, डायटिंग पे. चलो निकले, चलो मिशन कंप्लीट हो गए, चलो निकले. कसं कसं काय काय. सो गाईज तुम्ही बघितलं आता आम्ही काय काय करून आलो, फुकट खाऊन आलो आम्ही जाऊन एका लग्नामध्ये. आणि आम्हाला काय होतं ना, आम्हाला नवरा नवरीला पण भेटायचं होतं, पण ॲक्च्युली जास्त भेटू शकत नाही कारण की लग्न होतं.
लग्नाला खूप वेळ होता.
आम्हाला वाटलं रिसेप्शन आहे, पण लग्न होतं आणि लग्नाला 1 तास होता आणि आम्हाला उशीर झाला होता, घरी यायचं होतं कारण की जेवण तर झालतंच.
आणि मग भेटायचं होतं पण झालं नाही. सो आम्ही मजा मस्ती करून आलो. आणि जे जे आम्हाला यूट्यूब फॅमिली आमची तिथं भेटली त्यांना वाटलं असेल की आम्हाला इन्व्हाइट केले सगळ्यांना, पण आता त्यांनी जे हा Vlog बघतील तेव्हा त्यांना समजणार आहे की ह्यांनी बिन बुलाय आले होते. सो आम्ही शूट घेत होतो हळूहळू लाजत लाजत. यूट्यूब फॅमिलीने ओळखलं आम्हाला आणि फोटो पण झाला काढून आणि आम्ही त्यातलं त्यात पटपट पटपट जेवलो आणि लगेच सटकलो. सो आता तुम्ही त्यातलं जे जे आम्हाला लग्नामध्ये भेटले आणि कोण जर बघत असेल Vlog तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही भेटलो होतो म्हणून, म्हणजे आम्हाला पण लक्षात येईल. सो मज्जा मस्ती झाली. हे एक वर्षाचं प्लॅनिंग होतं आमच्या सगळ्यांचंच, ना की आमच्या दोघांचं, आमच्या सगळ्यांचं होतं. शिवराज, भूमेश आणि रोहिणी, विलास हे मिसिंग आहेत.
तरी विलास आणि रोहिणी मिसिंग आहे.
आणि घरात पण पप्पा त्यांना सांगून ठेवलेलं की आम्ही जेव्हा वर्धाला येईल तेव्हा ही प्लॅनिंग आम्ही करणार आहे, असं ही प्लॅनिंग करणार आहे, 100% जाणार आहे. आणि बरोबर आज शिवनं फोन बिन लावून इकडे तिकडे जुगाड करून आज लग्न हुडकून काढलंच आणि आम्ही गेलो शाळे फायनली. आणि मस्त वाटलं एक्सपिरियन्स. म्हणजे ह्यांचं तर शतक कंप्लीट झालं दोघांचं.
नाही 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 नाही, हे गलत आहे.
हे शतक आहे हे, मग
आम्ही इंग्लिश हागले नाही जात.
हे दोघं जण शतक, हा, हे तिघ जण शतक कंप्लीट झालं. तू पण आहे शतक, हा शतक कंप्लीट झाले असं. पण आमचं पहिल्यांदा होतं एक्सपिरियन्स, भारी वाटला. पण हे नवरा नवरीला भेटायचं होतं, पण त्यांचं लग्नाची सगळी प्रोसेसिंग चालू होती, विधी चालू होती, त्यामुळे भेटू शकलं नाही.
विधी चालू होती.
नाहीतर ती पण मजा तुम्हाला बघायला मिळाली असती. मला तर लय भेटायची इच्छा होती आणि सांगायचं पण होतं मला नवरदेवाला कानात हळूच की आम्ही फुकट चाललोय, कोणी आम्हाला बोलवलं नाही, सो सॉरी म्हणून असं पण झालं नाही. सर असू द्या, परत नेक्स्ट टाइम आपण परत करू प्लॅन. आणि फायनली आज 1 मिलियन कंप्लीट झालेत आपल्या Ananya Bangale YouTube चॅनलचे आणि हे तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. आपण के वरून एम वर आलो आहे.
यम वर आलोय.
Thank you so much. आणि आता अजून चांगले चांगले Vlog येणार, कंटिन्यू बघत राहा. आता मजा मस्ती करू. आणि हा 1 मिलियनचा Vlog आलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा ज्यांनी बघितलं नसेल. सो चला बाय. आजचा Vlog आपण इथंच एंड करू. सो आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye, good night.